प्रभाग क्रमांक 11 मधील अपक्ष उमेदवार प्रशांत भागवत कोते आणि सोनाली प्रशांत कोते यांच्या प्रचार फेरीला नागरिकांकडून उत्कृष्ट आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दोन्ही उमेदवारांनी प्रभागातील घरोघरी भेट देत नागरिकांशी संवाद साधला, तसेच मतदान करण्याचे आवाहनही केले. प्रचार फेरीदरम्यान नागरिकांनी प्रभागातील विविध प्रलंबित समस्या उमेदवारांसमोर मांडल्या. रस्ते, CCTV कॅमेरे, अंगणवाडी सुविधा अशा अनेक प्रश्नांची माहिती घेऊन या सर्व समस्या मार्गी लावण्यासाठी निश्चित प्रयत्न करू, असे आश्वासन प्रशांतदादा कोते यांनी नागरिकांना दिले. उमेदवार प्रशांतदादा कोते व सोनाली कोते हे दोघेही उच्च शिक्षित असल्याने प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम नेतृत्व मिळेल, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. एक संधी द्या, त्या संधीचं आम्ही सोने करू, असं मत व्यक्त करत त्यांनी प्रभागाचा विकास प्राधान्याने होईल असे सांगितले. प्रचार रॅलीमध्ये महिला व पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. उत्साही जनसमुदायामुळे रॅलीला विशेष जोश लाभला.
शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025 यामध्ये मी अपक्ष उमेदवारी केली आहे, करत आहोत व माझी मिसेस सौ सोनाली प्रशांत कोते ही अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरले. सातत्याने मी 20 वर्षापासून संघटनेमध्ये काम करतोय. आमच्या संघटनेमध्ये नेहमीच माझ्यावरती अन्याय झाला आहे व गोरगरीब जनता, सर्वसामान्य जनता माझ्याबरोबर नेहमीच राहिली आहे. अनेक युवकांना मी रिक्षा संघटनेच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला आहे. व्हेकलवाल्यांना बँकेचे लोन असेल, भानगडी असेल, डोलचे काम असेल, काही सरकारी योजना असेल, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे. व मला कुठेतरी वाटतं की सामान्य जनतेला न्याय देण्यासाठी मी आपल्याकडे वैधानिक पद असावं, नगरसेवक पद असावं, कारण मी त्यांना तो न्याय देण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून करू शकतो. त्यामुळे संघटनेतून उमेदवारी न मिळाल्याने मी अपक्ष उमेदवारी फॉर्म हा भरला आहे. विभागामध्ये मुख्यत्वे रस्त्यांचा विषय आहे. भरपूर कामे झालेली आहे, पण त्या पलीकडे जाऊन जर आपण विचार केला तर रस्त्यांचा विकास झालेला नाही, पूर्णपणे रस्ते नाही. <clears throat> रस्ते न झाल्यामुळे या वार्डाचा विकास खुंटला आहे. साई श्रद्धा हाऊसिंग सोसायटी शिर्डी साकुरी शिवपूर्व बाजू हा जो 18 मीटरचा रोड आहे, हा पहिलं फर्स्ट प्रायोरिटी करण्याचा माझा मानस आहे. त्यासाठी मला उमेदवारीची गरज होती व त्या ठिकाणी जाण्याची गरज भासत आहे. व वार्डामध्ये प्रलंबित रिंग रोडचे कामे असतील व काही ठिकाणी कमी दाबाने पाणी पुरवठा होतो. महिला भगिनींना मी विचारलं तर कमी दाबाने पाणी पुरवठा होतो, तर त्या ठिकाणी जलप्राधिकारीच्या माध्यमातून पाण्याची टाकीची व्यवस्था कशी करता येईल हा माझा प्रयत्न राहील. त्यासाठी मला उमेदवारी करणे आवश्यक आहे. देण्यापेक्षा मी कामावर भर देणार आहे. इथून मागे कुठले पद नसताना मी 20 वर्षापासून जनतेच्या सेवेत आहे व जनतेचे आवरत्र मेडिकलचे काम असेल, कोणाला शैक्षणिक काम असेल, कोणाला नोकरी संदर्भात कामे असेल, हे कामं मी सातत्याने करतो. साईभक्तांची सेवा, शिर्डी हे आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी साईभक्तांना सेवा देण्याचे काम आम्ही उत्कृष्टपणे करतो व यापुढे करत राहू व वैधानिक पद मिळाल्यानंतर आम्ही त्यात आणखी सुधारणा करू व आणखी चांगलं करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून शिर्डीतले व्यावसायिक वाढीस लागेल, शिर्डीमध्ये आलेला भक्त 2 दिवस थांबेल, यासाठी थीम पार्क, लेझर शोचे कामं आहेत. त्यात मोठ्या पद्धतीने कसं आपल्याला त्यात वाढ करता येईल, आणखी काय करता येईल याचा एक मास्टर प्लॅन तयार करून विकास कामे करण्याचा माझा मानस आहे. त्यासाठी मला या ठिकाणी उमेदवारीची आवश्यकता भासली. मतदारांना गोरगरीब जनता, मी प्रचार करत असताना गोरगरीब जनता ही माझ्या बरोबर आहे. 20 वर्षापासून ती माझा संघर्ष बघत आलेली आहे व गोरगरीब जनता माझ्याशी पाठीमागे असून ती मला निश्चित निवडून देणार आहे, हे मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो.